नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण विषय घेऊन आलो आहोत निमेटोड. तर निमेटोड म्हणजे काय? निमेटोड म्हणजे तंतुमय सूत्रकृमींचा समूह, म्हणजे एकदम डोळ्यांना न दिसणाऱ्या आळ्याच म्हणता येईल आपल्याला. आणि त्यांचं कार्य काय, तर त्यांचं कार्य की आपण आपल्या जे फळपिके असेल किंवा कुठलेही पीक असेल त्यांच्या मुळामध्ये जाऊन त्यांची सोंड खुपसून त्या झाडांना जाणारं अन्नद्रव्य शोषून घेणे व ते झाड डॅमेज करणे हे त्यांचं कार्य आहे. तर त्यांचं कार्य कशा प्रकारे दिसतं, तर त्यांचं कार्य दिसतं ज्यावेळेस त्यांचं कार्य हे पूर्णतः दिसतं त्यावेळेस झाडांची वाढ थांबलेली असते, त्यावर करपा येतो, त्याला फुले फळे ही लागत नाही. तर ते कशा प्रकारे दिसतं, मी एक खांड आपल्या अद्रकीचं काढून आणलं होतं, त्याला निमॅटोड नाही आहे, बिलकुल निमॅटोड नाही. पण तुम्हाला फक्त सांगण्यासाठी की ह्या ज्या तंतुमय मुळ्या आहेत या तंतुमय मुळ्यामध्ये सूत्रकृमी आपली सोंड खुपसतात, सोंड खुपसून त्यातून रस शोषून घेतात व झाडाला बाधित करतात. व जर त्यांचा समूह जर अधिक प्रमाणात असेल, जास्त संख्येने असेल तर झाड हे बाधित होतं. झाड बाधित झाल्यामुळे काय होतं की झाड जर जास्त प्रमाणात बाधित झालं तर त्याचं दुष्परिणाम असा होतो की झाडाची ही वाढ थांबते. वाढ थांबल्यानंतर त्याचा प्रभाव दिसायला सुरू होतो की करपा वगैरे त्यामुळे दिसायला सुरू होतं. आता हा करपा बघत असाल तुम्ही तर हा करपा आता शेवटच्या पानामध्ये आहे, कारण झाकलेलं असतं. वर आपल्या अद्रक पिकाला कुठेही करपा वगैरे आलेला दिसत नाही आणि कुठल्याही प्रकारचं निमॅटोडचे लक्षणही दिसत नाही. अशा प्रकारे तंतुमय मुळ्यांचं कार्य असतं की आपल्याला निमॅटोडचं कार्य असतं की तंतुमय मुळांमध्ये जाऊन त्यांचा रस शोषून घेणे व झाडाला बाधित करणे. त्यासाठी प्रभावी उपाय काय काय आहे, तर त्यासाठी 2-3 प्रकारे प्रभावी उपाय आपण करू शकतो. रासायनिक करू शकतो, खतांद्वारे करू शकतो किंवा जैविक देखील करू शकतो. तर रासायनिकमध्ये आपण काय करू शकतो, रासायनिकमध्ये तुम्ही कार्बोसल्फान म्हणजे फ्युरी आपण देऊ शकतो. खतांमध्ये जेव्हा आपण देतो तर त्यामध्ये काय आपल्याला उपाययोजना करता येतात, तर ज्यावेळेस आपण खत देतो तर खतांमध्ये निंबोळी पेंड हे महत्त्वाचा एक भाग आहे की निंबोळी पेंड ज्यावेळेस आपण दिली तर ते बुरशी खाऊन टाकते, तसेच सूत्रकृमींना देखील बाधित करते. त्यामुळे सूत्रकृमी ह्या निंबोळी पेंडने देखील मरतात आणि जैविकने देखील मरतात, तसेच रासायनिकने देखील मरतात. तसेच आता जैविक उपाय त्यामध्ये काय आहे, तर जैविक उपाय देखील त्यामध्ये आहे की पॅसिलोमायसिन आहे आणि अशा प्रकारे वेगवेगळे तुम्ही त्यावर उपाय करू शकता. पण आपण हे रूट केअर हा जो प्रॉडक्ट आहे मॅपल कंपनीचा, आपण त्यामध्ये वापरतो आणि रूट केअर वापरल्यानंतर आपल्याला त्याचा प्रभावी नियंत्रण हे पाहायला मिळतं. एका एकरसाठी 1 लिटर आपल्याला 1 लिटर किंवा 2 लिटर आपण जर तुमच्या क्षेत्रामध्ये प्रमाण हे अधिक असेल तर तुम्ही 2 लिटर देखील वापरू शकता. पण याचा प्रभाव असा आहे की यामध्ये उन्नी, उधई आणि निमेटोड म्हणजे सूत्रकृमी या तिघांचाही बंदोबस्त यामध्ये तिन्ही प्रकारे होतो आणि या सर्व सूत्रकृमींना, या सर्व जंतूंना अटकाव घालून ह्या रूट केअरमुळे आपल्या पिकाची वाढ चांगली होते. त्यासोबत आपण जर रूट केअरसोबत मायकोरायझा जर आपल्या पिकाला दिला तर एकदम अतिउत्तम. आता या तिघांचं कॉम्बिनेशन म्हणजे कसं की मॅपल EM या द्रावणामध्ये, मॅपल EMचं द्रावण जे आपण घेतो, मॅपल EMचं द्रावण त्यामध्ये आपण रूट केअर व मायकोरायझा हे तिन्ही घटक आपण आपल्या अद्रक पिकाला देऊ शकतो, जेणेकरून आपल्या अद्रक पिकाची वाढ ही एकदम सुदृढरित्या डबल होते व आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण ही आपल्या पिकामध्ये येत नाही व त्यातून निमॅटोडचा देखील आपल्याला धोका हा निघून जातो. अशा प्रकारे आपण निमॅटोडचं नियोजन करा आणि आपला उपाय चांगला वाटल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.